जय भीम मित्रांनो, आज 14 एप्रिल आहे, आपल्या बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, म्हणजेच आपल्या बाबासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस आहे. आणि त्याचसोबत माझी सासूबाई आहेत. कालचा ब्लॉग मी टाकलेला आहे आणि आज तुम्ही नक्की सांगा की सासूबाई घागरामध्ये कसे दिसतात आहे. आणि आम्ही दोघींनी सुद्धा, त्यांनी व्हाईट आणि मी निळा असा घागरा मॅचिंग मॅचिंग घेतलेला आहे. तर आम्ही दोघी कशा दिसतात हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि आज आपल्या ब्लॉगमध्ये आई सुद्धा सोबत आहेत. आई,
आज आपला दुसरा ब्लॉग आहे. काल एक झालाय, अजून व्हिडिओ काय टाकला नाही, आपण टाकणार आहे.
नाही, टाकलाय टाकलाय, व्हिडिओ टाकलाय.
टाकलाय,
तर सगळ्यात पहिला आपण बाबासाहेबांना वंदन करणार आहोत. पहिला आई, आई तुम्ही करा पहिला वंदन.
मी ठेवला त्या पिंट्याला बोललो रिक्षा घेऊन आपण जाऊ इथं.
आता आपण जोडीने करूया. या तुम्ही सुद्धा वंदन करायला.
बाकीचे अजून दोन. हॅलो, कुठं आहे ते?
चला मग.
एक तास संध्याकाळी ठेवलाय.
हा
मला
अहो हा, मग हे पकडा, हे पकडा, मला फक्त पकडा. चला. तर आता आईंच्या मागे मागे आम्ही निघालोय, कारण की माझी पहिली जयंती आहे सिद्धार्थ कॉलनी मधली आणि त्याच्यामुळे मला सासूबाई सगळं दाखवत होते.
आता आपल्याला पुढे काही बोलता येणार नाही, कारण की
हा, पुढे खूप आवाज आहे. हो हा, त्याच्यामुळे हो, फक्त एन्जॉय करा आता.
आता फक्त एन्जॉय करा.
आई चला, यायचं का?
आणि लाइटिंग बघा, लाइटिंग.
हा फक्त हा म्हणजे लाइटिंग्स वगैरे बघा, एकदम छान अशा प्रकारे केलेली आहे लाइटिंग त्यांनी.
आता ही लाइटिंग पूर्ण एक महिना असणार.
थांबा,
एक महिना असणार लाइटिंग.
एक महिना असणार आहे. हे बघा, आजचं म्हणजे खूप छान प्रकारे त्यांनी डेकोरेशन केलंय. आज थोडं वेगळ्या पद्धतीचं डेकोरेशन आहे, मी तुम्हाला दाखवते. आजचं जे डेकोरेशन आहे ना,
चप्पल चप्पल थोडी बाजूला ठेव ना, काढून काय येते.
हे बघा. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे त्या संविधानाला घेऊन त्यांनी याचं डेकोरेशन केलेलं आहे. हा म्हणजे डेकोरेशनची थीम आहे ना ही. ओके, हा या, या, या.
चल लवकर.
या इकडे. तर मी तुम्हाला ना वरती थीम दाखवते बाबासाहेबांची कशी आहे ती. तर फायनली मी तुम्हाला दाखवते की बाबासाहेबांची जी आजची थीम आहे ती कशी आहे. एकच मिनिट. छत्रपती शिवाजी महाराज आहेत, गौतम बुद्ध आहेत आणि माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्याचबरोबर जी संविधानाची त्यांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाला धरून त्यांनी याची थीम केलेली आहे, म्हणजे भारत का संविधान हे सगळ्यांना माहितीच असेल. आणि ही जी थीम आहे ही तुम्हाला चेंबूरमध्ये सिद्धार्थ कॉलनीमध्ये बघायला भेटणार आहे. तर बघू शकता किती गर्दी आहे इथे. आणि सासूबाई खाली आहेत, आवाज येत होता, ये, ये, ये. आणि ते आहेत, आले आले.
हा.
ब्लू स्टार मित्र मंडळाच्या वतीने सिद्धार्थ कॉलनी सार्वजनिक जयंती महोत्सव साजरा करण्यात आलेला आहे.
अच्छा, ओके.
या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणाने, मला तर असं वाटतं बऱ्याच वर्षानंतर ही अशी मिरवणूक या ठिकाणी निघलेली आहे आणि ही लाइटिंग वगैरे बघण्यासाठी बरंच मुंबईच्या बाहेरून पण लोक या ठिकाणी आलेले आहेत.
अशी, हा. लोक या ठिकाणी आलेले आहेत. हा हा, मैदान मैदान, हो हो हो
बरेच लोक कालपर्यंत बघितलं तर पूर्ण मैदान भरून गेलेलं आहे. त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये संख्या आले. हे निखिल गांगोडे सचिव आहेत.
हो हो हो,
हे सचिव आहेत आणि अध्यक्ष वैभव सावंत.
सावंत.
हा, ते खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी मेहनत घेतलेली आहे. हे दिनेश दिवेकर आहेत, रामभाऊ आहेत.
जय भीम. तर सगळ्यांचा एकदा जय भीम होऊन जाऊ द्या जोरात.
जय भीम.
जय भीम. तर चला येऊ आता आम्ही खाली.
Thank you.
आहे ना, ही पूर्ण जी सिद्धार्थ कॉलनी अशी गोल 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 फिरणार आहे म्हणजे. आणि जेवढे पण आपले जे बांधव आहेत, जय भीम बांधव, ते सगळे ह्या मिरवणूकमध्ये सामील झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे आणि अजून गर्दी होणार आहे पुढे. तुम्ही नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे जर नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला, आपल्या समाजाची गर्दी बघू शकता, गर्दी किती आहे आणि समोरून फ्रंटची थीम बघू शकता किती छान आहे. सत्यमेव जयतेचा त्यांनी वरती डेकोरेशन केलेलं आहे आणि समोर गौतम बुद्धांची मूर्ती लावलेली आहे. खूप छान. सिद्धार्थ कॉलनीची लाइटिंग बघू शकता तुम्ही. त्या साईडला तर खूप छान प्रकारे लाइटिंग केली आहे आणि इकडे खूप छान आहे. इथे एवढ्या जल्लोषामध्ये हे डेकोरेशन, एवढ्या जल्लोषामध्ये त्यांनी आपल्या बाबासाहेब आंबेडकरांची जी जयंती आहे, तो वाढदिवस आहे, हे सेलिब्रेट करतात असे खूप छान प्रकारे आणि हे खूप छान वाटतंय. आणि हे जे आहेत ही युवा पिढी आहे, म्हणजे हे जे नवीन नवीन जी पिढी आहे ते हे सगळं मॅनेज करते, ते सगळं हे अरेंज करते आणि खूप छान वाटतंय की आपली जी युवा पिढी आहे ही अजूनही बाबासाहेबांना तेवढाच मान आणि आदर देते. या जयंतीवरून आपल्याला समजतंय. चला, बुद्ध विहारकडे छान लावलेलं आहे लाइटिंग. आणि आता आपण हे सिद्धार्थ कॉलनी आहे, बुद्ध विहार आहे ते दाखवून जाऊ. हे आहे आमचं सिद्धार्थ कॉलनीचं बुद्ध विहार आणि त्याचं तुम्हाला सगळं दाखवणार आहे आतमध्ये मी या डेकोरेशन कसं आहे. आणि चप्पल काढूया.
चल चल चल.
किती छान प्रकारे आहे सिद्धार्थ कॉलनीचं आमचं बुद्ध विहार. एवढं छान सजवलं आहे, खूप छान आहे, खूप प्रसन्न वाटतं इथे. एवढं फर्निचर आहे आणि झुमर वगैरे खूप छान लावलंय. फोटोशूट चालू आहे. या ना.
सर्वप्रथम आपण बाबासाहेबांना वंदन करूया. बाबासाहेबांचं खूप छान प्रकारे वंदन केलंय आता आपण आणि त्यांचा फोटो लावलाय आणि बाबासाहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावलेला आहे.
मस्त आहे ना? गाडी पण कोणती आहे?
हो, तर बघा मित्रांनो, आता आपण आलोय चेंबूरमध्ये आंबेडकर गार्डन जवळ. हे बाबासाहेबांचं चेंबूरचं आंबेडकर गार्डन आहे आणि खूप छान डेकोरेशन केलं आहे यावर्षी त्यांनी. मी आपण म्हणजे आतमधला व्ह्यू दाखवते तुम्हाला. सगळं सफेद सफेद दिसतंय, सगळ्यांनी असं सफेद सफेद वेअर केलंय.
तर फायनली आता आम्ही आलोय, कुठे आलोय?
हा, फायनली आता आम्ही आलोय आंबेडकर गार्डनला चेंबूरमध्ये आणि खूप छान डेकोरेशन केलेलं आहे.
आंबेडकर. बघा
आणि
बघा.
बघा भारी डेकोरेशन केलंय ना.
आणि आणि रात्रीचे 1 वाजलेले.
हा, आणि रात्रीचे 1 वाजलेले आहे आणि आमच्या दोघांची ही पहिली जयंती आहे लग्नानंतरची, हो की नाही हो? आणि खूप भारी वाटतंय चेंबूरमध्ये माझी सासरी माझी पहिली जयंती आहे, म्हणजे खूप भारी वाटतंय.
जयंती. आणि फर्स्ट टाइम तिने अशी एक्सपिरियन्स केली आहे ना चेंबूरमध्ये ना.
हा, फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे
सिद्धार्थ कॉलनी जयंती एकच नंबर करतात आणि खूप भारी करतात, खूप छान.
आणि कालचा मी ब्लॉग टाकलाय. कालच्या ब्लॉग मध्ये म्हणजे मला सासूबाई काल घेऊन आले होते आणि सासूबाई आज पण सोबत आहेत.
हो बघा.
काय कॉंग्रेस
आणि ह्या आधीचा गेटअप आहे, ब्ल्यू ब्ल्यू घातलाय.
म्हणजे आई सफेद घातलंय आईनी आणि म्हणून मी ब्लू घातलं, कारण की आई. आणि आज आम्ही असा गेटअप केला की सासूनी हे घातलंय, व्हाईट घातलंय आणि सुनेनी ब्लू घातलंय.
हो
तर हा कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटलं हे नक्की मला कमेंट करून सांगा. चला,
हो, चला मग जाऊया पुढे. आता रात्रीचे 1 वाजलेले आहेत, तर एवढी गर्दी आहे. आता 15 एप्रिल लागली.
हो,
डेकोरेशन एक नंबर आहे, फुल सजावट आहे.
तर लाईन बघा किती लागली आहे तिकडे. बाबांच्या फक्त चरण स्पर्शासाठी तिथे लाईन लागली आहे. आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
जरा बघा रे, जरा जरा बघा आता.
तर चला आता आपण आतमध्ये जाऊया.
वा, डेकोरेशन काय जबरदस्त केलेलं आहे.
डेकोरेशन पण एकदम एक नंबर.
इकडे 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 इकडे, माझ्या पुढे माझ्या पुढे.